तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण काल झालेल्या दारूबंदी पोलीस भरतीमध्ये जे GK questions आले होते ते कव्हर करणार असल्या कारणास्तव सुपर क्लासला सर्वपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच मला अतिशय मनापासून खूपच जास्त आनंद होत आहे, कारण मी आपल्यासाठी जे 420 पेजेसचे PDF तयार केलेले होते त्या PDFमधील जसेच्या तसे खूप सारे क्वेश्चन्स येत आहेत एक्झाममध्ये आणि त्या कारणास्तव जर हे 420 पेजेसचे PDF आपल्याला हवे असेल तर नक्कीच घ्या. घेण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. केल्याच्यानंतर QR code दिला जाईल आणि 149 पेमेंट झाल्याच्यानंतर आपल्याला PDF लगेच दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न असा आहे, कोणता एक जिल्हा मराठवाड्यात नाही ते आपल्याला सांगायचं आहे. कोणता एक जिल्हा मराठवाड्यामध्ये येत नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. नंदुरबार हा जो जिल्हा आहे मराठवाड्यात येत नसलेला आहे. हा प्रश्न जसा तसा PDFमध्ये आहे. राज्यघटनेतील कलम 17 कशाशी संबंधित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कलमाचे जी संख्या आहे 17 हे कलम आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. अस्पृश्यतेशी संबंधित राज्यघटनेतील कलम 17 हे आहे आणि हाही प्रश्न PDFमध्ये आहे. पाहूया पुढचा प्रश्न. गोदावरी नदीची उपनदी खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, नदीचे नाव आहे गोदावरी ही नदी, या नदीची उपनदी. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे. दारणा ही नदी गोदावरी नदीची उपनदी आहे. प्रश्न PDFमध्ये आहे. आंबोली घाट खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात येतो ते आपल्याला विचारलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, घाटाचे नाव जे आहे ते आंबोली हे घाट आहे. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 4 म्हणजेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आंबोली घाट आपल्याला पाहावयास मिळतो. गदर पक्षाचे नेते खालीलपैकी कोण होते ते आपल्याला विचारलेलं आहे. पक्षाचे नाव म्हणजेच गदर हे पक्ष, या पक्षाचे जे मुख्यालय आहे सॅन फ्रान्सिस्को या ठिकाणी होते. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. गदर पक्षाचे नेते म्हणजेच लाला हरदयाळ, सोहनसिंग बकना. सोहनसिंग बकना या गदर पक्षाचे अध्यक्ष होते, तसेच उपाध्यक्ष लाला हरदयाळ यांनी होते. 2023चा महिला IPL विजेता संघ कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. 2023चा महिला IPL विजेता संघ ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. मुंबई हा 2023मध्ये महिला IPL विजेता संघ झालेला आहे. भारतातील सर्वात लांब हिमनदी खालीलपैकी कोणती आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. महाराष्ट्रातील नाही विद्यार्थ्यांनो, भारतातील विचारलेली आहे. भारतातील शब्द ध्यानात ठेवा, हिमनदी सर्वात लांब. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. सियाचीन ही नदी भारतातील सर्वात लांब हिमनदी आहे.
महाराष्ट्रामध्ये कष्टाची भाकर ही जी योजना आहे कोणत्या वर्षापासून सुरू झालेली आहे ते विचारलेलं आहे. योजनेचं नाव कष्टाची भाकर ही आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपल्याला मी डायरेक्ट उत्तर सांगेल कारण ऑप्शन्स माझ्याकडून चुकीचा झालेला आहे. 1974 या वर्षापासून महाराष्ट्रामध्ये कष्टाची भाकर योजना ही सुरू झालेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न. जागतिक योग दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जात असतो? हे देखील प्रश्न जो आहे PDFमध्ये आपल्याला मिळून जाईल. जागतिक योग दिवस. तर विद्यार्थ्यांनो, ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 1, 21 जून या दिवशी जागतिक योग दिवस हा साजरा केला जात असतो. काव्य आणि फुले या काव्यसंग्रह कोणाचा आहे विचारलेलं आहे. काव्यसंग्रहाचे नाव काव्य आणि फुले हा काव्यसंग्रह. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 2, बाबा आमटे यांचा काव्य आणि फुले हा काव्यसंग्रह आहे. भारतातील सर्वात पहिली लोकसभा निवडणूक कोणत्या वर्षी झाली होती किंवा घेण्यात आली होती विचारलेलं आहे. सर्वात पहिली भारतातील लोकसभा निवडणूक, तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. 1951 या वर्षी भारतामध्ये सर्वात पहिली लोकसभा निवडणूक झालेली होती आणि हा देखील प्रश्न विद्यार्थ्यांना PDFमध्ये जसेच्या तसे आहे. पाहूया पुढचा प्रश्न. स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली होती ते आपल्याला विचारलेलं आहे. पक्षाचे नाव आहे स्वतंत्र मजूर पक्ष. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केलेली होती. हा प्रश्न जो आहे PDFमध्ये जसाच्या तसा आहे. आपल्याला वाटत असेल की एवढे प्रश्न कसे येत आहेत, परंतु खरंच विद्यार्थ्यांनो प्रश्न जे आहेत त्या 420 पेजच्या PDFमधून येत आहेत, ही एक रियालिटी आहे. पाहूया पुढचा प्रश्न. घासीराम कोतवाल हे नाटक खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी लिहिलेले आहे ते विचारलेलं आहे. नाटकाचे नाव घासीराम कोतवाल हे प्रसिद्ध नाटक. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी योग्य आहे 2, विजय तेंडुलकर यांनी घासीराम कोतवाल हे नाटक लिहिलेले आहे. या ठिकाणी भीषणसिंह बेदी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत भीषण सिंह बेदी हे कोणत्या खेळाशी संबंधित येतात? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. क्रिकेट खेळाशी संबंधित भीषण सिंह बेदी यांनी आहेत. पाहूया पुढचा प्रश्न. महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ मागे कोणत्या वर्षी घेतली होती ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत किंवा समाजसुधारक आहेत महात्मा गांधी यांनी आणि जी चळवळ आहे असहकार चळवळ आहे जी मागे कधी घेतली, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. 1922 या वर्षी महात्मा गांधी यांनी असहकार चळवळ मागे घेतलेली होती आणि हा देखील प्रश्न आपल्या PDFमध्ये आहे जसेच्या तसे. डोलोमाइटचे साठे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात ते आपल्याला विचारलेलं आहे. खनिज संपत्ती आहे डोलोमाइट ही कोणत्या जिल्ह्यात पाहावयास मिळते? ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. नागपूरमध्ये डोलोमाइटचे साठे आपल्याला पाहावयास मिळत असतात.
पुढचा प्रश्न पाहूया. सार्वजनिक सभेची जी स्थापना आहे खालीलपैकी कोणी केलेली होती ते विचारलेलं आहे. सभेचं नाव सार्वजनिक सभा या सभेची स्थापना. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. सार्वजनिक सभेची जी स्थापना आहे गणेश वासुदेव जोशी, महादेव गोविंद रानडे यांनी केलेली आहे. 2 एप्रिल 1870 या वर्षी केलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. पाहूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. सोपा प्रश्न आहे, हा देखील PDFमध्ये प्रश्न आहे. प्रशासकीय विभाग एकूण विचारलेले आहेत, तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 6 प्रशासकीय विभाग आपल्याला पाहावयास मिळतात. पुढचा प्रश्न पाहूया. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याचे लिंग गुणोत्तर किती होते ते विचारलेलं आहे. 2011ची जनगणना जी झालेली होती त्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याचे लिंग गुणोत्तर, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. 929 एवढे लिंग गुणोत्तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्र राज्याचे होते. आता लिंग गुणोत्तर म्हणजे माहीत नसेल तर विद्यार्थ्यांनो 1000 पुरुषांमागे स्त्रियांचे प्रमाण किती असते त्यास सेक्स रेशिओ किंवा लिंग गुणोत्तर म्हटले जाते. पाहूया पुढचा प्रश्न. एक गाव एक पाणवठा कादंबरीचे किंवा पुस्तकाचे लेखक कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. कादंबरीचे नाव एक गाव एक पाणवठा, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर या ठिकाणी 2 योग्य आहे. बाबा आढाव यांनी एक गाव एक पाणवठा हे पुस्तक लिहिलेले आहे. मेंडेलचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. मेंडेलचा जो सिद्धांत आहे वाटाण्याशी संबंधित आहे, तो सिद्धांत कोणी मांडलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 ग्रेगॉर मेंडेल यांनी मेंडेलचा सिद्धांत मांडलेला आहे. भाकरी या शब्दाचे अनेक वचनी आपल्याला विचारलेली आहे की काय होईल. शब्द आहे भाकरी या शब्दाचे अनेक वचनी, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे, भाकऱ्या. भाकरी या शब्दाचे अनेक वचनी म्हणजेच भाकऱ्या असे होईल. पुढचा प्रश्न पाहूया. मानवामध्ये गुणसूत्रांची एकूण जोड्या किती असतात ते आपल्याला विचारलेलं आहे. संख्या विचारलेली नाही विद्यार्थ्यांनो, जोड्या. मानवी शरीरामध्ये गुणसूत्रांच्या जोड्या किती असतात, तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य आहे. मानवी शरीरामध्ये गुणसूत्रांच्या जोड्या 23 असतात आणि तो दोन्ही मिळून जे आहे 23 जर पाहिल्या जोड्या तर आपल्याला हे 46 होत असतात गुणसूत्राची संख्या शरीरामध्ये. पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी समास आपल्याला ओळखायचा आहे. शब्द आहे कमल नेत्र या शब्दाचा आपल्याला समास ओळखण्यासाठी दिलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे, कर्मधारय असा कमल नेत्र या शब्दाचा समास योग्य राहील. पुढचा प्रश्न पाहूया. 2011च्या जनगणनेनुसार दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाची घनता किती होती ते आहे ते विचारलेलं आहे. दिल्ली केंद्रशासित प्रदेशाची घनता 2011च्या जनगणनेनुसार, तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, लोकसंख्येची घनता दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाची 2011नुसार 11,297 एवढी आहे. प्रत्येक 1 किलोमीटरमध्ये 11,297 व्यक्ती दिल्ली केंद्रशासित प्रदेशात राहतात. पाहूया पुढचा प्रश्न. देशातील पहिल्या IAF heritage सेंटरचे उद्घाटन राजनाथ सिंह यांनी कोठे केलेले आहे ते विचारलेलं आहे. करंटवरला प्रश्न आहे, पुन्हा एकदा पाहून घ्या. IAF heritage सेंटरचे उद्घाटन राजनाथ सिंह यांनी कोठे केले? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे, चंदीगड येथे IAF heritage सेंटरचे उद्घाटन राजनाथ सिंह यांनी केलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूत. मन्याड नदी कोणत्या नदीची उपनदी आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. नदीचे नाव मन्याड ही नदी कोणत्या नदीची उपनदी येते? ऑप्शन क्रमांक विद्यार्थी 3 योग्य आहे, मांजरा नदीची उपनदी म्हणजेच मन्याड ही एक नदी आहे. तर विद्यार्थ्यांनो, मला वाटतं की सुपर क्लास आपल्याला आवडली आहे. सोडण्यापूर्वी सुपर क्लासला एक लाईक, चॅनलला नसेल सबस्क्राईब केले तर सबस्क्राईब करून घ्या. 420 पेजेसचे PDF हे आपल्याला याच भरतीसाठी नाही, इतर कुठलीही भरती असो, या PDFमधील जे की 420 पेजेसचे आहे त्यामधील प्रश्न जे आहे येणार म्हणजे येणार, खूप सारे येणार, गॅरंटीने मी आपल्याला खात्री 100% देतो. त्या कारणास्तव या PDFला सर्वांनी नक्कीच घ्या. PDFला कशा प्रकारे घ्यायचा आहे याच सुपर क्लासच्या सुरुवातीला मी आपल्याला सांगितलेलं आहे. स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला QR code दिला जाईल. 149 पेमेंट केल्याच्यानंतर लगेच ते PDF आपल्याला दिले जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. तर मिळतो कोणा स्पेशल आणि फ्रेश सुपर.